Hi friends, welcome to all of you. Me Atul Tayade sir, director and teacher of Knowlify I T I स्पर्धा परीक्षा अकॅडमी अमरावती. ही अकॅडमी दोन हजार पंधरापासून चालवत आहे. आधी ती ॲपेक्स नावाने होती, आता काही वर्षापासून आपण knowlify नावाने चालवत आहे. ही अकॅडमी खास करून I T I, electrician आणि वायरमॅन ट्रेडच्या विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षेसाठी कोचिंग क्लासेस प्रोव्हाइड करते. जसं उदाहरणार्थ महावितरण आहे, mahapareshan आहे, महाजनको आहे, रेल्वे आहे, डी आर डी ओ आहे, ओ एन जी सी आहे, बार्क आहे, भेल आहे, अशा भरपूर सारे जे डिपार्टमेंट्स आहेत ते स्टेट गव्हर्नमेंट असो किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट, त्या सर्वांसाठी ज्या स्पर्धा परीक्षा होतात त्यांच्यासाठी कोचिंग क्लासेस प्रोव्हाइड करते. खास करून त्यांचा जो डिफिकल्ट विषय असतो trade theory, electrical trade theory. आजपर्यंत शेकडो विद्यार्थी आपल्या अकॅडमीमधून रिझल्ट घेऊन गेलेले आहे. असे असे विद्यार्थी आहे की जे एका वेळेस तीन तीन पोस्ट काढतात. तर पहा मित्रांनो, आता तुम्हाला सर्वांना माहीत असेल की महावितरणमध्ये जागा निघालेल्या आहे. काही महिन्या एक महिन्याआधी महा महा एक दोन महिन्याआधी महापारेषणमध्ये पण निघालेले आहे. त्याची डेट, फॉर्म भरण्याची डेट निघून गेलेली आहे महापारेषणची, पण आता महावितरणची जी एक्झाम भरण्याची डेट आहे ती जानेवारीमध्ये सांगितलेली आहे. लवकरच फॉर्म म्हणजे ॲड आलेली आहे आणि फॉर्म भरण्याची जी डेट आहे ती पण आता जानेवारीमध्ये येऊन जाईल. तर ज्या विद्यार्थ्यांचा महा ज्या विद्यार्थ्यांचा electrician किंवा वायरमॅनमध्ये I T I झाला असेल त्यांनी हा व्हिडिओ नक्की पहा, कारण की या व्हिडिओमध्ये मी बॅच डिटेल्स समजून सांगत आहे. आपल्याला जर आता जी जागा निघालेली आहे महावितरणच्या, त्या महावितरणमध्ये जर पोस्ट शिक सिलेक्ट करायची असेल, पोस्ट काढायची असेल, तर आपला त्या एक्झामसाठी जी तयारी आहे ती तगडी पाहिजे. जर ती तयारी चांगली असेल तर आपण आरामात पोस्ट काढू शकतो. तर त्यासाठी आपल्याकडे दोन ऑप्शन्स आहे. एक तर आपण सेल्फ स्टडी करू शकतो किंवा मग आपण फक्त बॅच लावू शकतो. सेल्फ स्टडीचा मार्ग जो आहे तो असा नाही आहे की सगळेच विद्यार्थी कोचिंग क्लासेस करूनच लागतात म्हणून. असे भरपूर सारे विद्यार्थी आहे की जे सेल्फ स्टडी करून पण लागतात, पण त्यासाठी एकच आहे की त्यांचं डेडिकेशन, त्यांची मेहनत आणि तेवढा वेळ त्याला द्यावा लागतो. आता ही जी एक्झामची डेट आहे ती फेब्रुवारी किंवा मार्च सांगितलेली आहे आणि अशा केसेसमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी अजून कशालाही हात लावलेला नाही आहे त्यांच्याकडे अजूनही दोन ऑप्शन्स आहे. एक तर आपण सेल्फ स्टडी करू शकतो किंवा मग कोचिंग क्लासेस लावून आपला जो वेळ आहे, आपला जो स्टडी आहे तो आपण एक हजार पटीनं वाढवू शकतो. तर इथे मी या व्हिडिओमध्ये बॅच डिटेल्स समजून सांगणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना रेग्युलर बॅचेस आहे किंवा फास्ट ट्रॅक बॅचेस आहे किंवा ऑफलाईन आहे, जी बॅच ज्याला जॉईन करायची आहे तो करू शकतो. ज्या विद्यार्थ्यांचा तुम्ही काही तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये जर काही फ्रेंड्स असेल त्यांनाही तुम्ही शेअर करा, कारण की हा व्हिडिओ तुमच्या एखाद्या शे एका शेअरमुळे त्या विद्यार्थ्यांच्या कामी पडू शकतो. कारण की कसं आहे, ट्युशन्स लावल्यामुळे जो त्यांचा स्टडी आहे, तो जो बूस्ट आहे, त्यांचे जे कन्सेप्ट आहे ते खूप चांगल्या प्रकारे कव्हर होतात, गोष्टी सहज लक्षात राहतात, प्रॅक्टिस करू शकतात, हा सगळा फायदा त्यांना होतो. ते इथे जर पाहिला आपण तर पहा, हे काही विद्यार्थी आपले सिलेक्टेड. तर महावित महापारेषणची ॲड येऊन गेलेली आहे आणि महावितरणची आता आलेली आहे, ज्याच्यामध्ये सगळ्यात जास्त पदे आहे पाच हजार तीनशे सत्तेचाळीस. म्हणजे महावितरणची आतापर्यंतची सर्वात मोठी पद भरती म्हटलं तरी चालेल, कारण की एवढ्या मोठ्या जागा तेही एकाच डिपार्टमेंटमध्ये एकाच पोस्टसाठी. विद्युत सहाय्यक ही पोस्ट आहे, सुरुवातीला तीन वर्ष कंत्राटीवर आहे आणि त्यानंतर ते तीन वर्षानंतर परमनंट करणार आहे. याच्यासाठीचा व्हिडिओ मी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड पण केला आहे, तो तुम्ही पाहिला असेलच, नसेल पाहिला तर तो पाहून घ्या. पाच हजार तीनशे सत्तेचाळीस पदे आहे, ते पण ते एक्झाम घेऊन भरणार आहे. ओके, त्याच्यामुळे ही संधी कोणत्याही परिस्थितीत जाता कामा नाही मित्रांनो, कारण की दोन हजार तेवीस जे वर्ष आहे आपल्याला या तेवीस वर्ष सॉरी दोन हजार चोवीस जे वर्ष आहे याच्यामध्ये आपल्याला पोस्ट काढायची आहे. दोन हजार तेवीसमध्ये ही ॲड आलेली आहे एकतीस डिसेंबरला, पण आपल्याला जी जॉब आहे ती दोन हजार चोवीसमध्ये मिळवायची आहे.
तर हा चान्स जर तुम्ही गमावला ना तर त्याच्यामुळे मग आपल्याला लवकर चान्स भेटण्यासाठी वेळ लागेल. तर हा चान्स कोणत्याही हालतीमध्ये आपला गेला नाही पाहिजे. जीव तोडून मेहनत करा, पोस्ट नक्की तुमची आहे. ओके, तर इथे पहा, हा जो कोर्स आहे आपला हा इंटिग्रेट कोर्स आहे इलेक्ट्रिशियन आणि वायरमन ट्रेडच्या विद्यार्थ्यांसाठी, ज्याच्यामध्ये खास करून इलेक्ट्रिकल ट्रेड थेरी शिकवलेलं आहे, ज्याच्याबद्दल आपण डिस्कस करूच. इंटिग्रेटेड कोर्स म्हणजे तुम्ही जे आता महावितरण आहे, महाजनको, आता महाजनकोमध्ये तर टेक्निकल विचारत नाही, पण महाट्रान्सको आहे, इस्रो आहे, ऑर्डनन्स आहे किंवा भेल आहे, रेल्वे आहे, मेट्रो असेल, पी डब्ल्यू डी असेल, डी आर डी ओ असेल, बार्क, असे भरपूर. हेच नाही, याच्यापेक्षा अजून छप्पन डिपार्टमेंट्स असतील अदर स्टेट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचे, त्या सर्वांसाठी तुम्हाला हा एकच कोर्स उपयुक्त पडेल. आता या कोर्सचे काय काय वैशिष्ट्य आहे ते आपण डिस्कस करू वन बाय वन. तर हा इंटिग्रेटेड कोर्स आहे, याच्यामध्ये दोन बॅचेस आहे, एक रेग्युलर आहे आणि एक फास्ट ट्रॅक बॅच आहे. फास्ट ट्रॅक बॅच आता रिसेंटली आमची ऑफलाईन झालेली होती, अजून पण महावितरणसाठी ऑफलाईन फास्ट ट्रॅक बॅच चालू होणार आहे, त्याच्यासाठी रजिस्ट्रेशन चालू आहे. तर रजिस्ट्रेशनची प्रोसेस पण मी तुम्हाला सांगतो आहे. तर इथे जे आहे फास्ट ट्रॅक बॅचला पण ॲडमिशन देणं सुरू आहे आणि ऑनलाईन रेग्युलर बॅचला पण ॲडमिशन देणं सुरू आहे. दोघांमध्ये काय फरक आहे तो आपण डिस्कस करू. तर इथे I T I electrician wireman ट्रेडच्या विद्यार्थ्यांसाठी सगळ्या या डिपार्टमेंटसाठी हे तुम्हाला online regular electrical trade theory batch आहे, ज्याच्यामध्ये पूर्ण झिरो टू ॲडव्हान्स लेवल आहे. आपण पुढे पुढे डिस्कस करू याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये मग अंकगणित आणि बुद्धिमत्ता त्याची पण बॅच अवेलेबल आहे, जी अंकगणित आणि बुद्धिमत्ता मी स्वतः शिकवलेलं आहे आणि टेक्निकल पण मी स्वतः शिकवलेलं आहे. फास्ट ट्रॅकमध्ये आपले दुसरे सर आहे, त्यांनी शिकवलेलं आहे. तर इथे जर पाहिलं तर बॅच, हे बॅचचे वैशिष्ट्य आहे रेग्युलर बॅचचे, जे रेग्युलर बॅच आहे आपल्या इलेक्ट्रिकल ट्रेड थेरी, त्या बॅचचे हे वैशिष्ट्य आहे. इले-, इथे मी इलेक्ट्रिकल बॅचचे वैशिष्ट्य एक्सप्लेन करतो आहे. तर इथे आपण एकूण तीस चॅप्टर, एकूण तीस थेरी चॅप्टर शिकवलेले आहे, जे शून्यापासून सुरुवात केलेली आहे एकदम हाय लेवलपर्यंत व एकदम सोप्या पद्धतीनं जिथे जिथे होत असेल तुम्हाला तिथे ते कन्सेप्ट समजून सांग, म्हणजे जिथे जिथे होत असेल तिथे तिथे तुम्हाला ट्रिक्सच्या माध्यमातून पाठ करून दिलेले आहे. खूप साऱ्या गोष्टी, खूप साऱ्या एक्सप्लेनेशन दिलेले आहे, म्हणजे सहज गोष्टी आपल्या लक्षात राहतील अशा पद्धतीनं शिकवलेलं आहे. आणि आपल्या पूर्ण मराठी भाषेमध्ये, इंग्लिश आणि मराठी दोन्हीमध्ये लिहून दिलेले आहे. ज्या एम सी क्यू नोट्स आहेत त्यासुद्धा आपण इंग्लिश आणि मराठी दोन्ही लँग्वेजमध्ये अवेलेबल करून दिलेल्या आहे. तर शिकवण्यासाठी मात्र इथे मी व्हा-, आधीची बॅच आहे ही, तर, अ, शिकवण्यासाठी व्हाईट बोर्डचा यूज केलेला आहे, पण वेळोवेळी प्रोजेक्टरचा वापर करून सगळ्या गोष्टी दाखवून तुम्हाला शिकवलेलं, म्हणजे तुम्हाला शिकताना काहीही अडचण जाणार नाही, हे माझी गॅरंटी. ठीक आहे. त्यानंतर मग आहे इथे दोन नंबरचा पॉईंट, स्वतः मी I T I केलेला आहे, डिप्लोमा केलेला आहे, एम ई केलेले आहे त्याच्या, आणि पाचपेक्षा जास्त वेळेस सिलेक्टेड आहे त्याच्यामुळे, आणि दहा बारा वर्षापेक्षा मला एक्सपिरियन्स आहे, कारण मला आज दोन हजार अकरापासून मी कोचिंग क्लासेस करत आहे. पहा मित्रांनो कसं आहे, आता खूप साऱ्या अकॅडमीज आहेत महाराष्ट्रामध्ये की ज्या तुम्हाला I T आयच्या कोचिंग क्लासेस प्रोव्हाइड करतील, पण राईट प्लेसला जाणं हे आपली, राईट प्लेस निवडणं ही आपली जबाबदारी असते. ठीक आहे, की आपण तिथे गेल्याच्या नंतर आपला रिझल्ट, आपले पैसे, आपलं जे आहे त्या वेळेचं सगळ्यात महत्त्वाचं तर आहे वेळ, तर ती आपली उपयोगात आली पाहिजे आणि आपली हा जो पोस्ट आहे ही कोणत्या हालतीमध्ये सुटली नाही पाहिजे. तर राईट प्लेस निवडणं हे तुमच्या हातात आहे, कारण की इथे जे मी शिकवलेलं आहे ना ते मला माहीत आहे की I T आयचा विद्यार्थी कोणत्या लेवलचा असतो आणि त्याला काय येते आणि काय येत नाही, त्याला कोणत्या लेवलपासून शिकवलं पाहिजे आणि किती डीपमध्ये शिकवलं पाहिजे, कोणत्या पद्धतीनं समजेल त्याला, हे मला माहीत आहे. आणि वायरिंग करण्यापासून तर ते पूर्ण अनुभव असल्याच्या कारणानं, प्रॅक्टिकल कामाचा अनुभव असल्या कारणानं तुम्हाला इथे काहीही अडचण जाणार नाही शिकताना. तर स्वतः I T I केलेला आहे, डिप्लोमा केलेला आहे, पाचपेक्षा जास्त वेळेस निवड झालेली आहे. बारापासून मी कोचिंग क्लासेस करत आहे. कोचिंग क्लासेस म्हणजे बारा वर्षापासून टीचिंग करत आहे आणि दोन हजारपासून दोन हजार पंधरापासून आपण कोचिंग क्ला क्लासेस घेत आहे. तर या अनुभवाचा नक्की तुम्हाला फायदा होईल शिकताना. प्रत्येक वेळी प्रत्येक जे लेक्चर्स आहे, प्रत्येक लेक्चर हे दीड ते दोन तासाचे आहे. लेक्चर्स हे रेकॉर्डेड आहे, जे सर्व ॲपवर अपलोड केलेले आहे. तुम्ही तुमच्या वेळेनुसार ते कधीही पाहू शकता. तुम्हाला जो दिलेला कालावधी असेल त्या कालावधीमध्ये एकूण चार वेळेस तुम्ही रिपीट करू शकता. जर समजा काही चॅप्टर्स असेल किंवा काही लेक्चर्स असतील तर ते मात्र तुम्ही चारपेक्षा जास्त वेळेस पाहायचं असेल तर ते पण आम्ही अवेलेबल करून देऊ तुम्हाला. ठीक आहे. पण इथे व्ह्यूज काउंट जो आहे तो चार दिलेला आहे. पण याचा तुम्हाला काही हे नाही होणार, तोटा नाही होणार, कारण की एवढे पाहणं होतच नाही आपल्याच्यानं, कारण की खूप मोठे मोठे लेक्चर्स आहे. इथे लेक्चरचे जे ड्युरेशन आहे ते असे पंधरा मिनटं दहा मिनटाचे लेक्चर्स नाही आहे, नाही तर दहा पंधरा मिनटाचे अर्धा तासाचे लेक्चर मग दोन अडीचशे तीनशे झाले असते ना. आणि आपण लेक्चरच्या संख्येवरून काउंट करतो की फीज किती असायला पाहिजे. इथे जसं आम्ही ऑफलाईन बॅचला शिकवतो सेम तसंच ऑनलाईन बॅचला शिकवलेलं आहे पूर्ण डीपमध्ये. त्याच्यामुळे प्रत्येक लेक्चर जे आहे तुम्हाला ते दीड तासाच्या वरतच पाहायला भेटेल. दीड दीड दोन दोन तासाचे लेक्चर्स आहे, तेही न लिहिण्याचे ब्रेक देता, म्हणजे तुम्हाला जर तुम्ही जर लिहिलं तर ते लेक्चरचा जो टायमिंग आहे तो अजूनही अर्धा तासाने वाढूनच जातो. फोर्थ नंबरचा पॉईंट आहे, खास विद्यार्थ्यांच्या प्रॅक्टिससाठी आपण इथे एक्झामला उद्देशून recorded M C Q batch बनवलेली आहे, ज्यामध्ये तुमचा जो सर्वात डिफिकल्ट टॉपिक असतो इलेक्ट्रिकल मॅथमॅटिक्स आहे किंवा काही आपले इलेक्ट्रिकल गणित आपल्याला जमत नाही, डाऊट्स असतील ते तर मी थेरीमध्येही एक्सप्लेन करून दिलेले आहे आणि एक्स्ट्राचे एम सी क्यू बॅचमध्ये पण एक्सप्लेन करून दिले आहे. ही एम सी क्यू बॅच तुम्हाला फक्त आपल्या अकॅडमीमध्ये मिळेल, कारण की याच्यामध्ये जी इलेक्ट्रिकल मॅथमॅटिक्स आहे, डाऊट आहे किंवा मग कन्फ्युजिंग क्वेश्चन्स असतात किंवा एक्झाममध्ये येणारे जे एक्सपेक्टेड क्वेश्चन्स असतात ते सुद्धा आपण कव्हर करून देण्यात आले आहे. तर या बॅचचा तुम्हाला नक्की फायदा होईल. तर थेरी बॅच पण आहे एक आणि एक एम सी क्यू बॅच पण आहे. तुमचे क्लासेस तुम्ही आज ॲडमिशन केली तर आजपासूनच तुमचे क्लासेस सुरू होतील. म्हणजे जेव्हा तुम्ही क्लासेस जॉईन कराल त्या दिवसपासून तुमचे क्लासेस चालू होऊन जातील. तुमचे क्लासेस सुरुवातीपासून आणि बेसिकपासून पहिल्या दिवसपासून चालू होईल. एखादा विद्यार्थी झिरो लेवलला जरी असेल ना, जो I T आयत जरी गेला नसेल ना, त्यालाही समजेल, एवढी मात्र आपली गॅरंटी. ठीक आहे. तर तुमचे क्लासेस सुरुवातीपासून बेसिकपासूनच सुरू होतील. सर्व व्हिडिओ ॲडमिशन केलेल्या तारखेपासून तर पूर्ण सहा महिन्यापर्यंत, सहा महिन्याची व्हॅलिडिटी आहे, सहा महिन्यापर्यंत तुमच्या ॲपमध्ये सेव्ह राहतील. त्यामुळे ते कधी पण तुम्हाला पाहता, कोणत्या पण वेळेस काळात तुम्ही पाहता येतील तुम्हाला. ठीक आहे. आणि पाणी आता कसं आहे, ट्रान्समिशनचा पेपर आहे तो लवकर आहे, वितरणचा पेपर लवकर आहे. मग सर आता आम्ही रेग्युलर बॅच करायला पाहिजे की फास्ट ट्रॅक करायला पाहिजे, त्याच्याबद्दल पण आपण डिस्कस करू. पण ही जी रेग्युलर बॅच आहे याच्यामध्ये सहा महिन्याची व्हॅलिडिटी आहे, म्हणजे थोडासा पेपर लांबलाय तुमचा तर तुमच्याकडे हा कोर्स अवेलेबल राहील आणि हाच कोर्स तुम्ही लवकरात लवकर पण पूर्ण करू शकता जर तुमच्याकडे फुल टाईम असेल तर. पण याला तरी तुम्हाला कंप्लीट करायला दीड दोन महिने लागतीलच, कारण की इथे लेक्चरची संख्या आहे एकशे साठ प्लस थेरीची आणि ऐंशी व्हिडिओज प्लस एम सी क्यूचे आहे, ऐंशी plus videos M C Q लेक्चर्सचे आहे आणि वन सिक्स्टी प्लस व्हिडिओ थेरीचे आहे. जे एम सी क्यूचे लेक्चर्स आहेत ते थोडे कमी जास्त आहे, काही एक तासाचे, काही दीड तासाचे, पण एक तासापेक्षा जास्तच आहे, दीड दोन तासाचे असे. इथे मात्र जे थेरीचे आहे ते पूर्ण दीड तासाच्या वरतच आहे.
तर इथे तुम्ही पाहिजे तेवढ्या लवकर ही थेरीची बॅच कंप्लीट पण करू शकता. त्याच्यानंतर सात नंबरचा पॉईंट आहे, मोफत थेरीच्या आपण ओल्ड नोट्स अवेलेबल करून दिलेल्या आहे, पण याच्यामध्ये डेटा कमी आहे आणि सोबत पंधरा हजार plus M C Q questions पण आपण नवीनवाले दिलेले आहे तुम्हाला अवेलेबल करून ॲपमध्ये. म्हणजे पंधरा हजार plus M C Q questions new असलेल्या नोट्स, ते पण मराठी आणि व इंग्रजी या दोन्ही भाषामध्ये. म्हणजे पोरांना क्वेश्चन सॉल्व करताना पुस्तकं कोणते घ्यावे किंवा मग लँग्वेजचा जो अडथळा असतो हिंदीमध्ये आहे किंवा इंग्लिशमध्ये आहे की समजत नाही, मग पेपरमध्ये गेलं तर मराठी वाचतो आपण तर क्वेश्चन्स मराठी भारी जाते, इंग्लिश वाचलं तर इंग्लिश भारी जाते. इथं आपण दोन्हीही लँग्वेजमध्ये अवेलेबल करून दिलेलं आहे. शिकवलंसुद्धा दोन म्हणजे एक्सप्लेन जे करून दिलेलं आहे थेरीमध्ये ते पण मराठीमध्ये करून दिलेलं आहे. एक इंग्लिश शब्दांचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला एम सी क्यू सॉल्व करताना पण खूप भारी जाणार नाही. तर दोन्ही भाषेमध्ये तुम्हाला नोट्स अवेलेबल करून दिलेले आहे पी डी एफ स्वरूपात, जे तुम्ही ॲपवरून डाउनलोड करून झेरॉक्स करू शकता. नवीन थेरी नोट्स जर तुम्हाला पाहिजे असेल तर नवीन थेरी नोट्स तुम्हाला लेक्चर्स पाहताना लेक्चर्स पाहतानाच लिहावं लागेल. शॉर्टकट शॉर्टकट शॉर्टकटच लिहून दिलेलं आहे, पण तेवढा मात्र तुम्हाला लिहावं लागेल. त्याने तुमची जी प्रॅक्टिस आहे एक रिव्हिजन पण होईल आणि तुमच्या नोट्स पण तुमच्या स्वतःच्या हातच्या बनतील. हे एक मात्र एक चांगली गोष्ट आहे. त्यानंतर मग इथे आहे आठ नंबरचा पॉईंट, सहा महिने थेरीसाठी आणि एम सी क्यू बॅच कालावधी आहे. म्हणजे सहा महिन्यासाठी दोन्ही साठी कालावधी आहे, थेरी बॅच पण आणि एम सी क्यू बॅच पण. सोबत इथे ट्वेंटी एट चॅप्टरच्या चॅप्टर वाईज टेस्ट घेतल्या जातील, म्हणजे twenty eight chapter wise test paper असतील जे तुम्ही सहा महिन्यामध्ये पूर्ण कधी पण केव्हा पण एकदा देऊ शकता. हे एक महत्त्वाची गोष्ट आहे, एकदा देऊ शकता. सहा महिन्यापर्यंत weekly electrical complete syllabus test series घेतले जाईल. म्हणजे जी सहा महिने असतात आपले त्याच्यामध्ये तुम्हाला दर संडेला एक टेस्ट देता येईल, ज्याच्यामध्ये आपण पूर्ण पन्नास पेपरचा पन्नास क्वेश्चनचा एक टेक्निकलचा पेपर घेतो. आता ट्रान्समिशनचा पेपर आहे किंवा वितरणचा पेपर आहे तर तुम्हाला इथं दहा फुल लेंथ टेस्ट सिरीज पण फ्री आहे अवेलेबल, म्हणजे ज्याच्यामध्ये पूर्ण अंकगणित बुद्धिमत्ता आहे. फक्त इथे जे मी बोललो आहे weekly electrical complete syllabus test हे फक्त इलेक्ट्रिकलचे आहे आणि सोबत आता महापारेशनसाठी किंवा महावितरणसाठी तुम्हाला फुल लेंथ टेस्ट पण अवेलेबल करून दिलेले आहे, दहा टोटल जे चालू आहे. जॉब नोटिफिकेशन्स किंवा मोटिवेशन हेल्प हे तुम्हाला वेळोवेळी लेक्चर्समध्ये पण दिलेले आहे. मोटिवेशन हेल्प तुम्हाला वेळोवेळी तुमचा जो मोटिवेशन आहे तो कमी नाही झाला पाहिजे, त्यासाठी वेळोवेळी गायडन्स केलेले आहे, काही एक्सपिरियन्स शेअर केलेले आहे. त्याच्यानंतर जॉब नोटिफिकेशन पण तुम्हाला आम्ही देतच राहतो पर्सनली किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवर, आणि काही मार्गदर्शन असलं तर त्याच्याबद्दल पण आम्ही व्हिडिओ बनवतच राहतो वेळोवेळी, किंवा मग काही डाऊट्स आले तर क्लिअर करत राहतो. ऑनलाईन आणि ऑफलाईन फास्टॅग बॅचमध्ये काहीही फरक नाही, हा एक महत्त्वाचा फरक आहे. म्हणजे कोचिंग क्लासेसमध्ये शिकवण्यामध्ये सिलेबसमध्ये काहीही फरक नाही आहे. फक्त फरक एवढाच आहे की ऑनलाईनमध्ये डाऊट सॉल्विंग सेशनची सुविधा नाही आहे आता तरी, प आधी होते आता तरी नाही आहे. फक्त ऑफलाईन बॅचला जे डाऊट्स असतात ते इथे. अजून एक महत्त्वाची गोष्ट की जेव्हा तुम्ही ऑनलाईन बॅच करता तेव्हा जे विद्यार्थ्यांना डाऊट्स येतात ते सो म्हणजे जेवढे विद्यार्थ्यांना डाऊट्स येत नाही ना त्याच्यापेक्षा मी जास्त डाऊट क्लिअर डाऊट काढून तुम्हाला शिकवलेलं आहे. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला एखाद्या टॉपिकवर काय काय डाऊट जाऊ शकतो हे सर्व डाऊट बोलून बोलून शिकवलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला डाऊट जाण्याचा प्रश्नच उरणार नाही आहे, हे माझी स्वतःची गॅरंटी. तुम्ही डेमो लेक्चर्स पण पाहू शकता. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे की काही डाऊट्स आलेच तुम्हाला तुम्हाला M C Q lectures available करून दिलेले आहे, ते पाहून तुम्ही तुमचे लेक्चर्स जे डाऊट्स आहे ते क्लिअर करू शकता. आणि जर ऑफलाईन बॅच तुम्ही जॉईन केले तर मग तुमचे बॅचमध्ये म्हणजे काही व्यतिरिक्तही अदर काही डाऊट्स आला तुम्हाला तर मग तो कवर होऊन जातो. हे एक महत्त्वाचे आहे. इथे आपण आता व्हॉट्सअप ग्रुप वगैरे नाही ठेवलेले आहे, जस्ट तुम्हाला टेलिग्राम चॅनल आहे ते तुम्हाला जॉईन करावं लागेल, तिथंच तुम्हाला सगळे अपडेट भेटत राहतील. तर हा एक फरक आहे. बाकी ही आपली फास्टट्रॅक बॅच आहे, रिसेंटली कंप्लीट झालेली आहे फास्टट्रॅकची महापारेषणसाठीची, आणि ही आपल्या रेग्युलर बॅचेस राहतात. तर याच्यामध्ये कमी कॅन्डिडेट्स राहतात कारण आपण जास्त सीट्स घेत नाही. आणि तर हे झालं होतं सगळं पूर्ण डिटेल्स रेग्युलर बॅचचे. जर रेग्युलर बॅचचं आता राहिलं फी स्ट्रक्चर तर ते पण बोलू आपण त्याच्याबद्दल काय आहे तर. आणि आता आपण येऊ डायरेक्ट वैशिष्ट्याकडे, फास्टट्रॅक बॅचकडे. तर इथे न्यू नवीन आता जस्ट रिसेंटली कंप्लीट झालेली आहे सतरा डिसेंबरला, एक महिन्याची फास्टट्रॅक बॅच होती, रिसेंटली कंप्लीट झालेली आहे. तर हीच बॅच तुम्हाला आता अवेलेबल होणार आहे महावितरणच्यासाठी. महावितरणसाठी नवीन ऑनलाईन फास्टट्रॅक बॅच नाही चालू होईल, नवीन ऑफलाईन चालू होईल, पण नवीन फास्टट्रॅक नाही चालू होईल. त्याच्यामुळे हे हीच बॅच झालेली आहे ती तुम्हाला अवेलेबल करून दिल्या जाईल. त्याचे काय वैशिष्ट्य ते पण आपण एक हे डिस्कस करू. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, बॅच कोणतीही तुम्ही जॉईन करा, बॅच जॉईन करण्या अगोदर जे बॅच डिटेल्स आहे ते पूर्ण वाचून घ्या. तसं तर मी इथे सांगतच आहे, काही डाऊट असला तर तो आधी क्लिअर करून घ्या. तर इथे पहा आपल्याकडे टेक्निकल नॉन टेक्निकल दोन्ही बॅचेस अवेलेबल आहे. याचे जर फास्टट्रॅक हे फास्टट्रॅक बॅचचे वैशिष्ट्य आहे. बेसिक प इथे पण आपण बेसिकपासूनच सुरुवात केलेली आहे. बेसिकपासून सुरुवात केली तर हाय लेवलपर्यंत आणि पूर्ण तेच सोप्या पद्धतीने शिकवलेलं आहे. आणि इथे मात्र जो फास्टट्रॅक बॅच आहे ती आपण डिजिटल बोर्डवर शिकवलेली आहे. थेरी जी आहे ती पूर्ण डिजिटल बोर्डवर शिकवलेली आहे. उच्च शिक्षित अनुभवी विविध सरकारी क्षेत्रामध्ये निवड झालेल्या शिक्षकांकडून ट्युशन, जसं मी आहे किंवा दुसरे सर आहे, सगळे क्वालिफाईड पर्सन्स आहे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये निवड झालेली आहे, अशा सरांकडून तुम्हाला कोचिंग क्लासेस भेटेल. त्याच्यानंतर मग आहे इथे, इथे पण आपण संपूर्ण तीस चॅप्टर्स शिकवलेले आहे फास्टट्रॅकमध्ये. फक्त एवढंच आहे की फास्टट्रॅकच्या याच्यामध्ये पंचवीस चॅप्टर आपण क्लासरूममध्ये शिकवलेले आहे आणि पाच लेक् पाच चॅप्टरचे लेक्चर्स आहे जे सोपे आहेत शेवटचे, ते आपण ऑनलाईनचे अवेलेबल करून दिले. असे तीस चॅप्टर्स पूर्ण शिकवलेले आहे आणि पंचवीस चॅप्टरचे आपण एम सी क्यू लेक्चर्स पण अवेलेबल करून दिलेले आहे. याच्यामध्ये अशा दोन्ही विषयाची शिकवण आपण केलेली आहे. त्यासोबत तुम्हाला अंकगणित, बुद्धिमत्ता, मराठी ग्रामर पण बॅच उपलब्ध करून दिलेला आहे. मराठी ग्रामर कोर्स हा तुम्हाला थेरी कोर्ससोबत फ्री राहणार आहे. एक शॉर्ट कोर्स आहे तो काही लेक्चर्सचा, जो तुम्हाला फ्री राहील, कारण की मराठीला आपल्या एवढं वेटेज नाही आहे म्हणून, पण तरीही सोडता कामा नाही आपल्याला. त्यानंतर कमीत कमी वेळेमध्ये इथं संपूर्ण अभ्यासक्रम तुम्हाला पूर्ण करून दिलेला आहे. जर कोणाला ऑफलाईन बॅच लावायची असेल तर त्याच्यासाठी हेच फीचर्स आहे की आपण एका महिन्यामध्ये ती बॅच कंप्लीट करणार आहे जी चालू होणार आहे आता ती. त्याच्यानंतर पाच नंबरचा पॉईंट आहे बॅच कालावधी एक महिना प्लस एक महिना एक्स्ट्रा ऑनलाईन व्हॅलिडिटी. म्हणजे इथं तुम्हाला जर फा जी ही बॅच आहे फास्टट्रॅक याच्यामध्ये एक महिना आपण शिकवलेला आहे, कारण की एक महिना जवळपास डेली आपण चार ते पाच तास टीचिंग केलेलं आहे थेरीचं आणि दोन ते अडीच तास केलेलं आहे नॉन टेक्निकलचं, त्याच्यामुळे सहा सात तास त्याच्यामध्ये टीचिंग होते ते, ठीक आहे. तर हे तुम्हाला रोजचं जर केलं तुमची एका महिन्यामध्ये बॅच कंप्लीट होईल, कारण ती फास्टट्रॅक बॅच आहे, फुल दिवस बॅच, पूर्ण दिवस बॅच होती ती.
तर एक महिना तर तुम्ही जर रोजचे ज्या दिवसाचे लेक्चर त्या दिवशी जर पाहिले तर तुम्ही एका महिन्यात सिलेबस कंप्लीट करू शकता जर तुम्ही फास्ट ट्रॅक बॅच जॉईन केली तर. आणि पुढे अजून एक महिना तुम्हाला एक्स्ट्रा व्हॅलिडिटी दिलेली आहे, काही रिव्हिजन करायचे असेल, काही नोट्स काढायचे असतील तर, काही शॉर्ट पॉईंट्स काढायचे असेल तर, किंवा काही लेक्चर्स परत पाहायचे असेल तर असे दोन महिने टोटल व्हॅलिडिटी दि-, दिलेली आहे तुम्हाला. त्यानंतर आहे दिलेल्या बॅचच्या कालावधीमध्ये एक व्हिडिओ कधी पण चार वेळेस तुम्ही बघू शकता. इथे पण ते व्ह्यू काउंट जे आहे तो चार आहे, पण त्याचा तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही, कारण की हा व्ह्यू काउंट खूप जास्त होतो, एवढा वेळ तुम्ही रिपीट करू शकत नाही त्याला, कारण तेवढा वेळही आपल्याकडे नाही आहे. त्याच्यानंतर मग जो पाहिला आपण पुढे काही पॉईंट, तर फ्री तुम्हाला इथे, अ, तिथे पण आहे आणि इथे पण आहे. फ्री दहा weekly full end mock test दिलेला आहे, म्हणजे सेम टू सेम जशा महापारेषणच्या होतात तशाच टेस्ट इथे तुम्हाला दिलेल्या आहेत. तुमचा स्कोअर, तुमची रँकिंग तुम्हाला इथे दिसेल. त्यामधली प्रत्येक टेस्ट जी आहे ती आपण दर रविवारी घेतो. सोबत एम सी क्यू नोट्स पण तुम्हाला अवेलेबल करून दिलेले आहे पी डी एफ स्वरूपात, जे तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि थेरी नोट्सच्या थेरी नोट जे आहे ते तुम्हाला ॲपमधून बघून लिहावे लागतील, म्हणजे ज्या थेरी नोट्स डाउनलोड होणार नाही, हे मात्र एक फास्ट ट्रॅक बॅचची काळजी आहे. कारण मी थेरी नोट्स कोणालाही अवेलेबल करू, करून देत नाही आहे. आमच्या ऑफलाईन बॅचला आम्ही लिहून देतो असतो पोरांना बोर्डवरून आणि जे किंवा बोलून, आणि जे फास्ट ट्रॅक बॅचला आहे त्या डाउनलोड करण्यासाठी अवेलेबल नाही आहे, तुम्ही बघून लिहू शकता किंवा दोन महिने तुमच्याकडे तशाही त्या सेव्ह आहेत. आणि एम सी क्यू नोट्स मात्र तुम्ही डाउनलोड करून त्याचे प्रिंटआउट वगैरे काढू शकता. ऑनलाईन आणि ऑफलाईन फास्ट ट्रॅक बॅचमध्ये काही फरक नाही, हे सुद्धा महत्त्वाची गोष्ट की ऑनलाईन फास्ट ट्रॅक बॅच वेगळी, ऑफलाईन फास्ट ट्रॅक बॅच वेगळी. जी ऑफलाईन फास्ट ट्रॅक बॅच झाली होती तीच बॅच आम्ही रेकॉर्ड केलेली आहे आणि ती तुम्हाला अवेलेबल करून दिलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम होणार नाही, तुमचा कोणताही वेळ जाणार नाही, कोणताही आवाजाचा वगैरे इश्यू नाही आहे त्याच्यामध्ये, म्हणजे विद्यार्थ्यांचा आवाज वगैरे येईल तर आम्हाला समजेल का सर, असं काहीही नाही आहे. पूर्ण जेवढे डाऊट्स असतील तुमचे थेरीच्या रिलेट रिलेटेड ते सगळे त्याच्यामध्ये कव्हर करून दिलेले आहे I T आयच्या लेवलला आपल्या, ठीक आहे. I T I आणि इव्हन शिकवलेलं जे आहे ना ते फक्त I T आयच नाही तर पॉली लेवलला पण आपण शिकवलेलं आहे. कारण की आता ज्या एक्झाम्स होतात ना मित्रांनो त्या फक्त I T आयच्या बेसवर नाही होत, त्याच्यामध्ये पॉलिटेक्निकचा पण भर पडलेला आहे. अशा वेळेस आपला स्टडी थोडा हायर लेवलला असणं गरजेचं आहे. इतर विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांपेक्षा आपला स्टडी थोडा वरत असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपली पोस्ट जी आहे ती सिलेक्टेड म्हणजे सिलेक्ट राहील, शुअर राहील. तर इथे पण जे doubt sessions, doubt solving sessions आहे ते ऑनलाईनला अवेलेबल नाही आहे, ते फक्त आता सुविधा ऑफलाईनलाच अवेलेबल आहे. हे एक, एक हे आहे त्याच्यातले मो-, नोट आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची आहे, ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची आहे त्यांनी, त्यांनी आधी डे-, डेमो लेक्चर्स पण पाहू शकता तुम्ही. तर फ्री डेमो लेक्चर्स आपण आपल्या knowlify ॲपवर अवेलेबल करून दिलेले आहे. तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन ते knowlify ॲप डाउनलोड करा, ती तुम्हाला भेटेल, किंवा मग यूट्यूबवर आपण टाकलेले आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना फीज डिटेल्स पाहाय म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायचे आहे त्यांनी जस्ट तुम्हाला फीज डिटेल्स मी याच्यामध्ये दिलेली नाही आहे, कारण की अजूनही तर तुम्हाला फीज डिटेल्स किंवा इतर आता हे डिटेल्स तर सगळे मी सांगितलेच आहे, पण ज्या ॲडमिशन प्रोसेस आणि फीज डिटेल्स तर हे तुम्हाला त्या मॅसेजवरच सांगितले जातील. तर ज्या विद्यार्थ्यांना फीज डिटेल्स आणि ॲडमिशन प्रोसेस समजून घ्यायचे त्यांना कॉल किंवा व्हॉट्सअप करायचा आहे. जनरली तुम्ही जस्ट फक्त एक व्हॉट्सअप केलं तरी चालेल. हे खाली नंबर्स आहे नव्वद शहाण्णव नऊशे पाच सहा सात, ब्याण्णव सव्वीस पंच्याहत्तर पंचेचाळीस त्रेचाळीस किंवा मग शहाण्णव झिरो चार त्र्याण्णव चौदा एकोणपन्नास हे आमचे ऑफिस नंबर्स आहे.
इथे दहा ते सहाचा आम्ही टायमिंग ठेवलेला आहे. सकाळी दहा वाजतापासून तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हा ऑफिशियल टाईम आहे आमच्या अकॅडमीचा. या व्यतिरिक्त तुम्हाला रिप्लाय येऊनच जातील, तुमचे क्लासेस चालू होतील आणि जर काही स्टाफ फ्री असेल तुम्हाला याचे थोडंसं मागं पुढं पण रिप्लाय देऊ शकतात. ठीक आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायचे आहे त्यांना जस्ट फक्त एक हाय म्हणून मेसेज पाठवायचा आहे. तुम्ही हायसोबत तुमचं नाव पण पाठवू शकता, म्हणजे तुम्हाला फ्युचरच्या काही डिटेल्स असल्या तर त्या पण मिळून जातील. तर बॅच रिलेटेड किंवा मग एक्झाम रिलेटेड किंवा मग इतर काही. तर एकदा तुम्ही हाय मेसेज केला तुम्हाला डिटेल्स पाठवल्या जाईल. एकदा त्या डिटेल्स वाचून घ्या, तसं तर व्हिडिओमध्ये मी सांगितलंच आहे, फी स्ट्रक्चर समजून घ्या आणि मग त्याच्यानंतर तुम्ही तुमची ॲडमिशन प्रोसेस कंप्लीट करू शकता. ज्या विद्यार्थ्यांनी आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल त्यांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. Knowlify I T I channel offline official sorry अशा नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे. त्याच्यावर आपण जे अपडेट्स आहे भरती रिलेटेड किंवा मग नवीन बॅचेसबद्दल ते वेळोवेळी देत राहतो. जर कोणाला offline fast track batch join करायचे असेल तर त्याचे पण अपडेट तुम्हाला याच्यावरच मिळतील. मी आज सध्या याच्यामध्ये ऑफलाईन फास्टट्रॅक बॅचबद्दल सांगितलेलं नाही आहे, इथे फक्त ऑनलाईन बॅचबद्दल डिटेल्स दिलेले आहे. ऑफलाईनबद्दल तुम्हाला लवकरच मिळून जातील. तर बॅच जॉईन करण्या अगोदर जे बॅच डिटेल्स आहे ते पूर्णपणे समजून घ्या, कारण की तुम्ही एकदा ॲडमिशन्स केली तर तुमच्या ट्रान्सफर कॅन्सल होत नाही मित्रांनो, एवढं मात्र नक्की आहे. अजून गोष्ट की सर आता आम्ही बॅच कोण कोणती जॉईन करायला पाहिजे, फास्टट्रॅक करायला पाहिजे की रेग्युलर बॅच करायला पाहिजे, हा एक सगळ्यात महत्त्वाचा डाऊट असतो विद्यार्थ्यांचा मित्रांनो. तर पहा, आता आपली एक्झाम काही जास्त दूर नाही आहे. जर एक्झाम दूर नाही आहे आणि अशा केसमध्ये जर तुम्ही म्हणजे रेग्युलर बॅच लावली तर तुम्हाला लेक्चर्सची संख्या जी आहे ते जास्त पाहावं लागेल. जर तुम्ही रोजचे जास्त लेक्चर्स पाहिले, दोन किंवा तीन लेक्चर्स जर तुम्ही पाहू शकत असाल तर तुम्ही आरामात दीड दोन महिन्यामध्ये रेग्युलर बॅच पण कंप्लीट करू शकतात. पण त्यावेळेस तुम्हाला प्रॅक्टिसला वेळ कमी उरणार. त्यापेक्षा तुम्ही फास्टट्रॅक बॅच जर जॉईन केली तर तुमचा स्ट जो हे आहे कोर्स तो एका महिन्यात कंप्लीट होईल आणि मग नंतर तुम्ही रिव्हिजन करू शकता. जर बाय चान्स तुमचा पेपर वगैरे लांबला तर मग तुम्ही रेग्युलर बॅच जॉईन करू शकता, नाही तर ती नाही केली तरी चालते. जर तुम्हाला वाटलं तर करू शकता, नाही तर ती कसं काही करण्याची गरज नाही, कारण की दोन्ही ठिकाणी सिलेबस सारखा आहे. एक मात्र फरक असतं की रेग्युलर बॅचमध्ये आपण पूर्ण टॉपिक जे आहे ते वेळ देऊन आणि डिटेल्समध्ये एक्सप्लेन केलेले असतात. इथेही केलेले आहे आपण फास्टट्रॅक बॅचमध्ये, पण इथे फास्टट्रॅक बॅचमध्ये कसं असतं, इम्पॉर्टंट टॉपिकला जास्त वेळ दिला जातो आणि कमी इम्पॉर्टंट टॉपिकला कमी वेळ दिला जातो, हा एक फरक असतो. बाकी टीचिंग our जर पाहिल्यानंतर जास्त काही फरक नाही आहे दोघांमध्ये. तर फास्टट्रॅक बॅच जे आहे तुम्हाला सांगितलंच मी की फास्टट्रॅक बॅचमध्ये जवळपास साठ सत्तर लेक्चर्स आहे. ओके, इथे लेक्चरची संख्या नाही दिलेली आहे. फास्टट्रॅक बॅचमध्ये साठ सत्तर लेक्चर्स आहे थेरीचे, जे दोन दोन तासाचे आहे. म्हणजे डेली तुम्हाला दोन दोन जर लेक्चर तुम्ही पाहिले फास्टट्रॅकचे तर तुमचे एका महिन्यात आरामात बॅच कंप्लीट होऊन जाते. ठीक आहे. आणि तिकडे जे आहे तिकडे मात्र तुमचे एकशे साठ प्लस थेरीचेच लेक्चर्स आहे फक्त. इथे पण तुम्हाला M C Q lectures, M C Q batch पण आपण अवेलेबल करून दिलेली आहे. म्हणजे फास्टट्रॅकमध्ये पण तुम्हाला M C Q batch available करून दिलेली आहे तुमच्या डाऊट सॉल् डाऊटसाठी किंवा मग तुमच्या प्रॅक्टिससाठी. तर इथे पण ते तुम्हाला एम ऐंशी प्लस लेक्चर्स पाहायला भेटतील. ठीक आहे. तर याच्या व्यतिरिक्त काही डाऊट्स असेल तुम्ही आमच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला डिटेल्स भेटतील. तुम्ही पहिले डी हाय मेसेज पाठवून डिटेल्स घेऊन घ्या, मग वाचून घ्या ते डिटेल्स, फी स्ट्रक्चर समजून घ्या आणि मग कॉल करून किंवा मग तिथेच बोलून तुम्ही ॲडमिशन प्रोसेस कन्फर्म करू शकता. ठीक आहे. तर जे मित्रांनो लक्षात ठेवा, अजूनही वेळ गेली नाही आहे, तुम्ही पोस्ट काढू शकता, घाबरू नका. आता रिसेंटली जरी तुमचा I T I झाला असेल किंवा खूप आधी जरी I T I झाला असेल तरीही घाबरू नका, कारण की एवढ्या मोठ्या जागा आहे, फक्त तुम्हाला एका स्टार्टची गरज आहे आणि एकदा एका योग्य प्लेसची गरज आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन्स करायचे आहे त्या विद्यार्थ्यांना जस्ट हाय म्हणून किंवा आपलं नाव या पुढील नंबरवर कोणत्याही एका नंबरवर मेसेज करायचा आहे, नव्वद शहाण्णव नऊशे पाच सहा सात किंवा मग ब्याण्णव सव्वीस पंच्याहत्तर पंचेचाळीस तेहतीस किंवा मग शहाण्णव झिरो चार त्र्याण्णव चौदा एकोणपन्नास. हाय मेसेज केल्यानंतर तुम्हाला काही वेळामध्ये बॅच डिटेल्स भेटून जातील. या टायमिंगला असेल तर तुम्हाला काही वेळातच बॅच डिटेल्स भेटून जातील. बॅच डिटेल्स भेटल्यानंतर एकदा वाचून घ्या, समजून घ्या ॲडमिशन्स प्रोसेस काय आहे, फीस स्ट्रक्चर्स काय आहे तर, आणि काही डाऊट्स असला तर कॉल करून तुम्ही तुमचे ॲडमिशन्स कन्फर्म करून आपले क्लासेस पाहणं आपण सुरू करू शकतो. कारण की खूप वेळ कमी आहे. फेब्रुवारी किंवा मार्च ही एक्झामची टेंटेटिव्ह डेट दिलेली आहे आपल्याला. अपेक्षित जर थोडीशी डेट वाढली तर तुम्हाला चांगलं आहे ते, पण आपल्याकडे त्यांनी दिलेल्या वेळेनुसार खूप कमी वेळ आहे आणि या कमी वेळेमध्ये आपल्याला बॅच कंप्लीट करून प्रॅक्टिससुद्धा करायची आहे, सोबत सोबत प्रॅक्टिससुद्धा करायची आहे. तसं लेक्चर्समध्ये तुम्हाला वेळोवेळी गायडन्स केलेलंच आहे मी, कशा पद्धतीने स्टडी करायचं, काय एक्झाम स्ट्रॅटेजी ठेवायची, कशी रिव्हिजन करायची, सगळ्या गोष्टी एक्सप्लेन केलेल्या आहे. शेवटी आता आपल्याकडे दोन ऑप्शन आहे, सेल्फ स्टडीकडे जायचं की कोचिंग क्लासेस करायचे आहे. पहा मित्रांनो, सेल्फ स्टडी असं नाही म्हणणार मी की सेल्फ स्टडी करून आपला पोस्ट निघणार नाही म्हणून, पण तेवढा वेळ आपल्याकडे हवा, तेवढं क तेवढा जर आपण वेळ दिला तर ते आपल्याला तो आपल्याकडे मार्ग सुटेबल आहे. इथे जो आहे ना आपण काय केलेलं आहे क्लासेसमध्ये, तुमचा जो वेळ आहे तो वाचवलेला आहे. कारण खूप सारे विद्यार्थी असतात असे की ज्यांचा I T आयमध्ये काही झालेलं नसते, अशा विद्यार्थ्यांना काही गोष्टी सेल्फ स्टडीवरून समजणं खूप कठीण राहते. आणि एक्झाम लेवल जी आहे ती आता तुम्हाला माहीत आहे वाढलेली आहे. फक्त I T आयच्याच लेवलला पेपर होत नाही तर पॉलीच्या लेवलला पण पेपर होतात. त्याच्यामुळे तुम्हाला हा एक बेस्ट वे आहे. याच्यामध्ये तुमचे थोडेसे पैसे जातील आणि तुम्ही जेव्हा फीज स्ट्रक्चर वाचाल तेव्हा त्या फीज स्ट्रक्चरला आमच्या कंटेंटसोबत आमच्या बॅचेससोबत कम्पेअर करा, कारण आम्ही त्या फीजमध्ये दोन बॅचेस अवेलेबल करून दिले आहे तुम्हाला, theory batches, M C Q बॅचेससोबत त्याच्या व्हॅलिडिटी पंधरा हजार प्लस तुम्हाला नोट्स अवेलेबल करून दिलेल्या आहे, तुम्हाला टेस्ट सिरीज अवेलेबल करून दिलेली आहे. त्या फीजमध्ये तुम्हाला भरपूर कंटेंट अवेलेबल करून दिलेला आहे, त्याचाही विचार करा आणि बॅच जॉईन करा. नक्की तुमचे हे पैसे वसूल होतील पोस्ट निघाल्याच्या नंतर. आणि आमच्याकडे जेवढे विद्यार्थी लागलेले आहे किंवा मग ज्यांनी आता बॅच के केलेले आहे किंवा क करत आहे ते विद्यार्थी एकच आम्हाला रिप्लाय करतात की सर काश मला तुमच्या अकॅडमीबद्दल पहिले माहीत असतं किंवा मी काश आधी लावलेले असते क्लासेस, तर सर मी आधीच ऑपरेटर झालो असतो, आधीच टेक्निशियन लागलो असतो, आतापर्यंत कोणत्या ना कोणत्या डिपार्टमेंटमध्ये असतो. कारण की ज्या विद्यार्थ्यांचा सगळ्यात महत्त्वाचा असतो कॉन्फिडन्स की आपली पोस्ट निघणार किंवा नाही निघणार. जेव्हा तुम्ही हे लेक्चर्स कराल, थोडीशी प्रॅक्टिस कराल, एम सी क्यू सॉल्व कराल, तुमच्यामध्ये तो कॉन्फिडन्स ऑटोमॅटिकली डेव्हलप होईल की मी आधी काय होतो आणि आता काय होतो. बाकी तुम्ही जे आहे बॅच डिटेल्स समजून घेतलेच आहे, फी स्ट्रक्चर समजून घेऊन आपली ॲडमिशन्स कन्फर्म करू शकता. So thank you, bye bye.